आणि कागदावर लिहून सविस्तर व्यवस्थित मांडा. कोणतरी या एक जण तुम्ही बोला, पुन्हा हे लक्ष्मण बोला.
आणि कशा पद्धतीने झालं एवढं तर मांडा.
सगळ्या पद्धतीने
तुमची कशी नुकसान झाली, कसं पद्धतीने?
प्रज्ञा अशोक फंड व आदित्य अशोक फंडे यांनी आम्हाला आमच्या जागेसंदर्भात कुठलीही प्राथमिक नोटीस न देता आमचे दुकान अक्षरशः चेंदामेंदा करून टाकले त्यांनी काल त्या दिवशी. कुठल्याही प्रकारची आम्हाला त्यांनी पूर्वकल्पना दिली नाही, काही नाही. साधारणतः प्रत्येकाचं 1.5 ते 2 लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलतो, कलेक्टर साहेबाकडे.
काय मागणी केली?
मागणी केली की लवकरात लवकर त्या जागेची मोजणी करून गावठाण आणि गायरान ह्या जागेची मोजणी करून त्वरित आम्हाला तिथं ताबा देण्यात यावा.
जागा कुणाची होती?
जागा गावठाण आणि गायरानची आहे ग्रामपंचायतची. आम्ही त्याला 40 वर्षापासून टॅक्स भरतो.
कोण काढली ती?
ते प्रज्ञा अशोक फंड व आदित्य अशोक फंड यांनी तहसीलदारमार्फत ही आणून आम्हाला वैयक्तिक मोजणी आणून आम्हाला तिथून बाजूला त्यांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला नोटीस न देता त्यांनी आम्हाला तिथून बाजूला काढलेलं आहे.
2 तारखेला धाराशिवमध्ये तेर गाव आहे. त्या तेर गावामध्ये फंड नावाचा माणूस आहे, अशोक फंड, आदित्य फंड. ह्यांची जागा कुठे आहे काही आम्हाला माहीत नाही. तिथं 34 दुकानं होते. 34 दुकानं गेल्या 40 ते 50 वर्षापासून कर भरत होते नियमानं. कर भरत असताना काय पुढाऱ्यांना हाताखाली घेऊन त्याच्या जाग्याचं क्षेत्र वाढवलं. तहसीलदार असतील, PI असतील, सर्वांना हाताखाली धरून तिथले जे लोक होते त्या लोकांवर दंडमशाही करून, बाउन्सर मागून, त्या आरीवारी शिव्या देऊन त्यांना हकलण्यात आलं. त्यांच्या दुकानात चंदामेंदा जेसीबीच्या सहाय्यानं करण्यात आलं. त्यांनी ह्या लोकांना कमीत कमी नोटीस द्यायला पाहिजे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून नोटीस पाठवून त्या लोकांची बैठक घेऊन सामंजस्यानं ह्या विषय मिटायला पाहिला होता. पण त्यांनी न मिटवून जी 34 घरं आज उद्ध्वस्त केलेले आहेत त्यात बापू मानेनं विष पेलेला आहे. त्याची प्रकृती अक्षरशः चिंताजनक आहे, ती मरायच्या घाईवर आहे. त्यांच्याकडं कोण लक्ष द्यायला नाही. त्याचा टोटली खर्च ज्या माणसानं ही एक अतिक्रमण काढायला लावलेला आहे त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यांनी, दुकानदार आमचे दुकानदार आहेत ना यांचे, पण इतर सुतार समाजाचे असतील, इतर बाकी समाजाचे असतील, सर्व ओबीसी समाज आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जे ह्याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आम्ही आता कलेक्टर साहेबांना भेटलो, सन्माननीय कलेक्टर साहेबांना सांगितलं ही गोष्ट की जोपर्यंत कायद्यानं इथली मोजणी होत नाही आणि मोजणी झाल्याशिवाय कुणाची जागा ही आहे असे कळत नाही तोपर्यंत ती आहे अशी जागा रिकामी ठेवावी, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी उतरायची पाळी येऊन ही विनंती करतो.